ये या टेबल खाली.
हॅलो, हाय गाईज, कशा आहात तुम्ही? आशा करते मी तुम्ही चांगला असाल. चला तर मग सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी याच्या आधी जो व्हिडिओ बनवला होता तो कामगार बांधकाम संचेचा, जे मला भांडे मिळाले होते ते मी तुम्हाला दाखवलेच होते, ते मला कसे मिळाले आहे. तर आता मी इथे माझी आई, बहीण हे सगळे आलेले आहेत. आता मी हे भांडे यांना पण दाखवणार आहे आणि मी काय काय यूज केलं आहे त्याच्यातलं ते.
हलकी.
हे बघा, आता इथं मी पुन्हा माझे नवीन भांडे काढलेले आहे. इथं माझी आई आणि बहीण आलेली आहे आणि हे बघा कशा हातात घेऊन हे बघतायत आणि यांना खूपच आवडले आहे या वाट्या.
वाटे असे.
माझ्या मम्मीला पण मिळाले आहे, पण त्यांची क्वालिटी जी ते त्यांचं म्हणणं असं आहे की मला असे नाही मिळाले. हे बघा, माझी बहीण आहे, हिने पण फॉर्म भरला होता, पण हिचं थोडासा रिजेक्ट झाला आहे, तर तिला पण भेटणार आहे लवकरच. त्याच्यामुळे ती आमच्यावर नाराज आहे. ती म्हणते मी कशाला बघू तुमचे भांडे.
ती म्हणते तुमची अर्धी भांडे मी नेते.
ती म्हणते माझे भांडे भेटले नाही आणि मी तुमचे का बघू, म्हणून ती आमच्यावर नाराज आहे. पण ती आज आली ना म्हणून मी तिच्यासाठी व्हिडिओ केला.
हा, पुढं पुढं करा असं.
हलकेच आहे ना पण.
छान छान भांडे भेटले तुम्हाला.
आणखीन बोल काय.
हे बघ, तुला पण लवकरच मिळणार आहे भांडे
छान भेटले. माझे थोडे कॅन्सल झाले आहे पावतीमुळं, मला पण नंतर भेटणार आहे.
पावतीमुळे, पण तुला पण मिळणार आहे. आणि ज्यांना पण हा फॉर्म भरायचा आहे, हा सगळ्यांसाठी गव्हर्नमेंट स्कीम आहे असं काही.
तुम्हाला खूपच छान भांडे भेटले आहे. हो का?
होय ग. हे जड आहे माझं नाही ना जड.
बोलू का नवीन?
नाही, सेम आहे तुझं. हे याच्यात करू.
हे बघा, आता हे कुकर बघा तुम्ही किती जड आहे. मम्मीला तर खूपच आवडलंय कुकर आमचं.
मला दे म्हणा.
मला देऊन टाक एवढं.
बाई मला हे भांड्या तू बी फॉर्म भर, तुला बी भेटन. तुला तर भेटलेत ना आता हे.
हो, मला भेटले.
तुझं पण असंच आहे ना.
माझं बी असेच आहे.
आता हे माझ्या आईला हे कुकर खूपच आवडला आणि मी माझ्या मम्मीला हे कुकर देऊन टाकणार आहे. माझ्या मम्मीला पण मिळाला आहे, पण माझ्या मम्मीने कधीतरी मला काहीतरी मागितलंय. इतर वेळी मीच तिच्याकडून घेऊन येते, पण आता तिने मला मागितलं म्हणून मला तिला देऊनच टाकायचंय आता हे कुकर. तू आता काय कर मम्मी, हे कुकर घेऊन जाय आणि मग मला नंतर दुकानातून पुन्हा नवीन घेऊन दे.
बर. बर.
हे बघा, हे असे असे भांडे आहे आणि हा एक जो डब्बा आहे मसाल्याचा, मी याच्यापैकी याच्यामध्ये बघा आता कसे मसाले वगैरे भरले आहे.
माझे कसं.
हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, मी इथं हा डब्बा मस्तपैकी साफ वगैरे करून घेतला आणि याच्यात पूर्ण मसाले भरले आहे. आता मला जे सारखे 6-7 डब्बे काढावे लागायचे भाजी बनवायला, तर मला ते काढायची गरज नाही आहे. मी एकच डब्बा खोलते आणि भाजी बनवते. तर आता हे मला खूप उपयोगी वस्तू आहे.
काय आता?
माझ्याकडे हा नव्हता, पण हा आल्या आल्या मला लगेच मी याला साफ केलं आणि मी लगेच हा काढला आहे. आता हे बाकीचे भांडे पण मी यूज करणार आहे. तर तुम्हाला सांगेलच मी त्याची पण क्वालिटी कशी आहे, कसं जेवण वगैरे बनतं त्याच्यामध्ये, हे पण मी तुम्हाला सांगेलच. पण खूप छान आहे. ज्यांनी पण हा फॉर्म भरला आहे त्यांना सगळ्यांना मिळणार आहे. फक्त एवढं त्याला वेळ लागतो, सगळ्यांना मिळतं.
फॉर्म भरल्याच्या नंतर भांडे सर्वांना मिळत आहेत. फक्त काय आहे, काहींना थोडं उशीर लागतोय. जेव्हा गव्हर्नमेंटचा लॉट येतो त्यावेळेस सर्व भांडे मिळत आहेत ते. तर ज्यांना मिळाले नसतील त्यांनी थोडासा दम धरा, त्यांना पण भांडे मिळतील.
पहिले पाच पाच कुठं लिटर.
आता याच्यामध्ये मी नाही का यांना काय करते, आता हे वापरायला काढते. याच्यात 2 डब्बे पण आहे. त्याच्यामध्ये आता मी एकीला सध्या आता गणपती वगैरे बसलेले आहे, त्यामुळे मी आता वरण भातच बनवते. या दोघी आल्या आहेत ना, याच्यात वरण आणि भात हे लावते, मग आपण याची टेस्ट बघू आता कसे होते या भांड्यामध्ये जेवण. आता हा लगेच मी कुकर काढणार आहे वापरायला. आणि आता यांना मी जेवण करूनच पाठवणार आहे. खूपच दुरून आले, ही पाचडून आलेली डायरेक्ट भांडे बघायसाठी. आणि ती थोडीशी नाराज पण आहे, तिचे भांडे थोडे कॅन्सल झाले, पण तिला मिळणार आहे बरं का, तिला मिळणार आहे. आणि तिला मी हे पण म्हटलं नाही मिळाले तर माझे घेऊन जाय, पण ती काही नेत नाही. <laughs> ती नेत नाही, ती म्हणती माझे येईन तेव्हा.
तुमच्याकडे चालू आहे का भांडे फॉर्मचा वगैरे, कसं काय चालू आहे?
चालू आहे आमच्याकडे पण चालू आहे, पण आम्हाला थोडं उशीर होणार आहे. आमची पावती चुकल्यामुळे आम्हाला थोडं उशिरा भेटणार आहे.
हे बघ,
तुमचे भांडे एकदम छान आहे, क्वालिटी पण एकदम मस्त आहे.
तुम्ही पावती वाचून नाही घेतली ना, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम झाला.
हा ना, थोडा प्रॉब्लेम झाला आमचा, आता येऊन जाईन, पण तुमचे भांडे छान आहे, एकदम मस्त आहे.
मस्त आहे तर.
तुम्हाला पण असेच मस्त मिळतील. फक्त विषय कसा आहे, तुम्ही पण आता जेवढे पण व्ह्युअर आहेत द सोनाली ब्लॉगचे, तर त्यांनी एक काळजीनं लक्षात घ्यायचं, फॉर्म आल्याच्या नंतर फॉर्म काळजीपूर्वक चेक करायचा, काही चुकी व्हायला नाही पाहिजे.
क्वालिटी पण एकदम मस्त आहे.
जर तुमची काही जरी चूक झालेली असेल तर तुम्हाला फॉर्ममध्ये चुकी झाल्यामुळं तुम्हाला भांडे मिळणार नाही. जसं आमच्या हिचा झाला, हिच्या फॉर्ममध्ये थोडीशी मिस्टेक झाली, चूक झाली, हिनं लक्ष नाही दिलं आणि डायरेक्ट जाऊन नंबरला उभा लागली, मग त्याच्यामुळं तिला भांडे नाही दिले, तिला हाकलून दिलं मागं, जा म्हणे भांडे नाही तुला.
त्याच्यामुळं थोडंसं लांबलं.
नाही, पण त्यांनी तिला पुन्हा बोलवलंय, तिला डेट मिळणार आहे आणि तिला भांडे लवकरच मिळणार आहे.
तर पुन्हा बोलवलं तर कसं असतं
आम्ही सगळे तिथं गेलो होतो पुन्हा, आमचे जे एजंट आहे त्यांच्याकडे, तर ते बोलले की तुमचं परत होऊन जाईल, फक्त तुम्हाला वेळ लागेल. म्हणजे याचं कसं आहे, फॉर्म भरला त्याला 6 महिने 1 वर्ष लागतोच आहे. आपल्याला पावती आधी फॉर्म भरावा लागतो, नंतर मग 1 रुपयाची पावती येते, त्यानंतर मग बाकीचे डेट वगैरे मिळतात, त्यानंतरच आपल्याला ते घेऊन सगळं मग डेट आल्यानंतरच तिथं नंबरला उभा राहावं लागतं.
भांडे मिळतील पण थोडासा उशीर लागतो.
बरं. आता हे बघ, बऱ्याचशा तुझ्या कमेंट कशा आल्यात माहिती आहे का, का भांडे भेटतायत तर नेमकं तुम्ही कसा फॉर्म भरला, काय भरला, तर याच्याबद्दल तू काय सांगणार?
तर मी जो हा फॉर्म भरला होता, मी ते नेट कॅफेवर जाऊनच भरला होता.
आणि जर समजा एखाद्याला नेट काय फिरू जायचं नसेल तर मोबाईलवर फॉर्म भरू शकतात का?
हो, भरू शकता, पण त्याची ती लिंक पाहिजे आपल्याला.
हां, तर ती लिंक काय टाकायची? इमारत बांधकाम कामगार योजना,
मंडळ.
ती लिंक टाकली की ते पूर्ण फॉर्म येऊन जातो.
इमारत बांधकाम कामगार योजना ही लिंक जरी तुम्ही यूट्यूब याला जर टाकलं गुगलला, बांधकाम कामगार भांडी संच असं जरी टाकलं तर तुम्हाला वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला ते फॉर्म वगैरे सर्व माहिती तिथं मिळते, तिथं पण तुम्ही सर्व चेक करू शकता. नाही तर बेटर वे असा आहे, तुम्ही तुमच्या जवळच्या नेट कॅफेवरती जाऊन जिथं फॉर्म भरतात तिथं फॉर्म वगैरे भरा.
हे बघा, मग आता या अशी भांडी आहेत, आता मी परत ठेवून देते.
तुझ्या मम्मीला कुकर देऊन टाक पण तू.
हा,
मम्मी कुकर घेऊनच जाणार आहे.
कुकरबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, तुम्हाला पाहिजे का?
हो पाहिजे.
मग तुम्ही आता जाताना घेऊन जा.
कुकर घेऊन जाते आता म्हणून मी.
हां, इना इना
कुकर घेऊन जाते बाई मी आता.
कुकरच घेऊन जाते.
तिना कुकर घेतलं, इना त्या कुकरचं झाकण घेतलं, <laughs> ही काय द्यायला तयार नाही. हे बघा.
मी आता कुकर सगळे झाकण घेऊन जाते, भांडे बी घेऊन जाते तुमचे सगळे.
हा जग पण घेऊन जाय तू, पकड. मस्त आहे पाणी प्यायला. पाहुणे रावळे आले तुझ्याकडं तर आता मुलीला बघायला पाहुणे आले 6 महिने तुला.
जग बी चांगला आहे, जग पण घेऊन जाते मी.
बरं, भांड्याची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
भांड्याची क्वालिटी एकदम मस्त आहे, एकदम
छान आहे, छान.
खरंच छान आहे भांडे.
भारी.
आमच्या इथे पण सगळे म्हणताय की भांडे खूपच छान आहे. तर ते आपण विचारतात आता कुठे फॉर्म भरायचा, तर मी त्यांना पण तेच सांगितलं की तुम्ही जा आणि नेट कॅफेवर फॉर्म भरा. जर तुम्हाला ऑनलाईन येत नसेल तर तुम्ही नेट कॅफेवर जाऊन भरू शकता. त्याला वेळ लागतो पण ते भांडे येतात. असं नाही काही काही येणार नाही म्हणून, फक्त वेळ लागतो. तर तुम्ही ती पूर्ण प्रोसेस करा, तुम्हाला ते भांडे मिळून जातील. आणि याच्यामध्ये असं आहे, आपल्या ज्या पण लागणाऱ्या वस्तू त्या सगळ्या आहेत, तुम्हाला काहीच विकत घ्यायचं काम पडणार नाही आहे. आपल्या घरातही अशा वस्तू नाही आहे एवढ्या हेवी, एवढं छान आहे हे भांडे. त्यामुळे तुम्ही जरूर हा फॉर्म भरा आणि हे भांडे मिळवा.